बुलढाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एक पोलीस कर्मचारी चक्क आमदार संजय गायकवाड यांची गाडी धुवत असताना कॅमेऱ्यात कैद झालाय. काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी हा व्हिडिओ फेसबुकवरून पोस्ट केलाय. संजय गायकवाड हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. बुलढाण्याच्या जयस्तंभ चौकात त्यांचं कार्यालय आहे. या कार्यालयाबाहेरच हा प्रकार घडल्याचा दावा सपकाळ यांनी केलाय. यावर केलेल्या व्हिडिओत एकटा पोलीस कर्मचारी रस्त्यावर उभी असलेली गाडी धुताना दिसत आहे. विशेष म्हणजे यावेळी त्यांच्या अंगावर खाकी आहे, म्हणजेच कर्तव्यावर असताना तो हे काम करत होता. हा व्हिडिओ पोस्ट करताना हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्र पोलीस यंत्रणा जनतेच्या आणि आया बहिणीच्या सुरक्षेसाठी आहे की आमदाराच्या गाड्या धुण्यासाठी अशी विचारणा केली आहे. तसंच पोलीस यंत्रणेची चाटुगिरी सिद्ध झाल्याचा गंभीर आरोप केलाय. नेमकं काय म्हणालेत सपकाळ आपल्या पोस्टमध्ये पाहूयात. पोस्टमध्ये हर्षवर्धन सपकाळ यांनी असं लिहिलंय की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र पोलीस शर्म करो, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद अंगीकारणारी महाराष्ट्र पोलीस यंत्रणा जनतेच्या आणि आया बहिणींच्या सुरक्षेसाठी आहे की आमदाराच्या गाड्या धुण्यासाठी? 2 दिवसांपूर्वी आमदारांनी असंवेदनशील वक्तव्य केलं होतं. मुख्यमंत्री काय शाळेत जाऊन पहारा देणार आहेत का? SP आरोपीच्या घरी जाऊन बसणार आहेत का? सकाळी या प्रश्नाचं उत्तर मिळालं, पोलीस आमदारांच्या गाड्या धुणार आहे. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना, पोलीस यंत्रणेची चाटुगिरी सिद्ध, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. Bureau report, Maharashtra news 24.